छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापूर येथे हत्या केली. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही घटना होती. तेव्हापासून खून का बदला खून आणि राजेच्या हत्येचा बदला बादशहाची हत्या हे साधं सोपं संताजी घोरपडे यांचं गणित होतं. संभाजीराजेंच्या हत्येची जखम आज सव्वा तीनशे वर्षानंतरही महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनात ताजी आहे. मग विचार करा, सोळाशे एकोणनव्वद साली तर आमचं आभाळ फाटलं होतं. औरंगजेबाने आमचा राजा छत्रपती संभाजीराजांना मारण्याची गोष्ट मराठ्यांना झोपू देत नव्हती. महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू महाराज अजूनही रायगडावरती अडकलेले होते. लाखोंचे सैन्य घेऊन जुल्फी खान रायगडाला वेढा घालून बसलेला होता. स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मोगलांचे सैन्य लागलेले. तेही रायगड, प्रतापगड, वसंतगड या मार्गे पन्हाळ्यावरती जाऊन बसलेले होते. तिथूनही त्यांना आता पुढे पळावंच लागणार होतं, कारण आपली सहा लाखाची सैन्य घेऊन औरंगजेब या महाराष्ट्रात वावरत होता. सर्जा खान, शहाबुद्दीन खान, मुकर्रब खान असे अनेक मातबर सरदार दक्षिणेत मराठ्याच्या मागावर होते. सगळीकडे मात्र आता अंधारच अंधार दाटून आला होता. मराठ्याच्या स्वराज्यावरील सूर्य आता परत कधी उगवेल का असा इथल्या सामान्य माणसाला पडला होता. सगळीकडून फक्त पराभवाच्या, फितुरीच्या बातम्या येत होत्या. भले भले लोक मोगलांना मिळत होते. पण आत्ता या मराठ्यांच्या मनाला उभारी मिळणार तर ती कशी आणि पुन्हा कधी, हे मराठी छत्रपती शिवरायांच्या प्रमाणे सर्व दिशा काबीज करत जाणार हा प्रश्न अवघडच होता. पण तेव्हा हे काम करायची जबाबदारी घेतली म्हणजे छत्रपती शिवरायांच्या तालमीत तयार झालेल्या दोन शूरवीर मावळ्यांनी. त्यापैकी एक होते सरसेनापती संताजी घोरपडे आणि दुसरे होते धनाजी जाधव. एका भयंकर काळोख्या रात्री घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी शंभू महादेवाच्या डोंगरात योजना आखली. महाराष्ट्रावरचे औरंगजेबाचे संकट घालवायचे असेल तर औरंगजेबला संपवलं पाहिजे, त्याचे प्यादे मारून उपयोग नाही, हा विचार आता पक्का झाला होता. फलटण आणि बारामतीजवळ रणमस्तक खान आणि शहाबुद्दीन खान यांच्यावर धनाजीने चालून जावे आणि संताजी म्हणाला, माझ्या पथकांशी तुळापूर मुक्कामी जाऊन बराय खुद बादशहावर छापा घालतो व आपली मराठी आहोत हे खाशात कळवून येतो. संताजीने मग निवडक असे दोन हजार सैन्य बरोबर घेतले. संताजीचे बंधू बहिर्जी आणि मालोजी हे दोघेही बरोबरच होते. त्याचबरोबर विठोजी चव्हाण सुद्धा त्यांच्या बरोबरच होते. घोरपडे घराण्याचे हे तिघेही पुत्र एकाच वेळी बादशहाच्या पाच लाखाच्या फौजेत घुसणार होते. काही स्वराज्यनिष्ठ कदाचित तिघेही कापले गेले असते, पण आपले वतन, आपल्या जहागिरीचा प्रश्न त्यांना शिवला नाही.
या अगोदर संताजीचे वडील मालोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरच्या छत्रपती संभाजी महाराजांना जीव वाचवण्यासाठी धारातीर्थ पडले होते. संताजी घोरपडे यांना जेजुरीला जाऊन प्रथम खंडोबाचे दर्शन घेतले आणि त्या रात्री दिवे घाटाखाली मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री तुळापूरकडे प्रयाण केले. बादशहाच्या छावणीच्या आणि कोसावर पहारेकऱ्यांनी त्याला अडवले. बादशहाच्या लष्करातील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडील छावण्यास आम्ही गेलो होतो, फिरून आता माघारी जात आहोत अशी पक्की थाप संताजींनी मारली. कारण बादशहाच्या सैन्यात होणाऱ्या हालचालीवर मराठ्यांची आणि विशेषतः संताजी घोरपडे यांची चांगलीच नजर होती. पहारेकरांनी संताजीच्या सैन्याला मार्ग दिला आणि तो मार्ग कसला भडकलेला लावाच मुघलांनी आपल्या पोटात घेतलेला होता. विजेच्या वेगाने संताजीचे सैन्य छावणीच्या मधल्या भागात पोचले. हर हर महादेव असे छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणांनी आसमंत दुमदुमत आपल्या एकच मोगली सैन्याची शिरकाण सुरू झाली आहे. संताजी, बहिर्जी, मालोजी, विठोजी सरळ बादशहाच्या तंबूत घुसले. वाटेत येईल असे त्यांना कापत संताजी आत घुसू लागले. फक्त संताजीचा एकच वार आणि औरंगजेबच्या नरकाचे तिकीट हे आता पक्केच होते. पण औरंगजेब तिथं नव्हताच, त्यामुळे तो कुठे होता इतिहासालाही माहिती नाहीये. पण तो वाचला हेच खरं तर काही जण म्हणतात. तो आपल्या मुलीच्या तंबूमध्ये गेला होता. काही जण म्हणतात की तो आपल्या मराठ्यांच्या गलक्याने पळून गेला होता. औरंगजेबाच्या लाखोच्या छावणीत घुसणं काही सोपं काम नव्हतं, पण सह्याद्रीच्या खोऱ्यात वाढलेल्या मराठ्यांनी ते शक्य झालं. खरं तर दिल्लीच्या बादशहाच्या लहरीच्या वरवंट्याखाली संपूर्ण उत्तर भारत चिरडून जात होता. तिथे प्रत्यक्ष बादशहासमोर उभे राहण्याची ज्यांची देखील कुणाची हिंमत होत नव्हती, तो दिल्लीचा बादशहा जर मराठ्यांच्या भीतीने पळून गेला असेल किंवा लपून जर बसलेला असेल तर असला बादशहा असण्यास काय अर्थ आणि असली बादशहा कुठल्या कामाचा? अशा नाच गाण्यामध्ये रंगून गेलेले मोगली सैन्य नुकते आता झोपलेलेच होते. तेवढ्यात मराठ्याचे आक्रमण झाले आणि त्यात घोरपडे बंधू आणि विठोजी चव्हाण यांनी औरंगजेबच्या गुलालबार नावाच्या त्या तंबूचे ठराविक असलेले तंबूवरचे दोन सोन्याचे कळस कापले आणि अर्ध्या त्या हिंदुस्थानाच्या बादशहाचा तो तंबूच जमिनीवर लोळवून घेऊ लागला. मराठ्यांचा नाद केल्यापासून असे अपमानाचे दिवस औरंगजेबाने भरपूर बघितले होते आणि अजूनही बघणारच होता. आणि ही तर फक्त सुरुवातच होती. महाराष्ट्राच्या मातीशी वैर धरणं त्याला आता महागातच पडणार होतं. ज्या वेगाने मराठी आले त्याच वेगाने औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापून, कळसच काय दिल्लीचे नाक कापून मराठी निघून तिथे सरळ सिंहगडाच्या पायथ्याला पोचले. सिंहगडाचा किल्लेदार शिरोजी गुजर याला खाली येऊन संताजीचे स्वागत केले. जखमी मराठी सैन्यांचे शुश्रूषा केली. दुसऱ्या दिवशी संताजीने कंबर कसली. आता तडाखा द्यायचा तो सरळ रायगडाला वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाला.
संताजीच्या त्या छोट्याशा सैन्याने मग गनिमी काव्याने जुल्फिकार खानाला देखील लोळवले. मोठी कतल केली, पण खानाच्या हजारो सैन्यापुढे दीड दोन हजाराचा टिकाव किती वेळ लागणार, म्हणून संताजीने खानाची मोठी हानी केली. त्यास देखील पाच हत्ती मिळवली आणि तेच घेऊन वाई सातारा मार्गे राजाराम महाराजांच्या दर्शनाला पन्हाळावरती गेले. मात्र तिकडे धनाजी जाधव यांनी ठरवल्याप्रमाणे बारामतीजवळील रणमस्तक खान आणि शहाबुद्दीन खान यांना चांगलेच झोडपून काढले. आता बादशाह किंवा जुल्फिकार खान यांना खाली यायच्या मदती येऊ शकत नव्हते. सगळीकडून अंधार दाटून आलेला असताना या घटनेने मराठ्यांच्या एक प्रकारचे नवे चैतन्यच निर्माण झालेले होते. प्रत्येकाच्या मनात लढाईचा निर्धार पक्का झाला. रामचंद्र पंत अमात्य म्हणतात की बादशहाच्या डेऱ्याचे कळस ताणून जुल्फिकार खानाचे पाच हत्ती आणले, यापेक्षा याची यांची मर्दमकी कुठवर वर्णावी. छत्रपती राजाराम महाराज देखील अतिशय आनंदी झाले. संताजी घोरपडे यांना ममलकत मदार तर आधारस्तंभ आणि बहिर्जींना हिंदूराव, मालोजींना अमी उमराव आणि विठोजी चव्हाण यांना हिम्मत बहादर अशी पदवी दिली. राजाराम महाराज म्हणाले, प्रथम लढाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर केली, यश आले. बादशहाच्या डेऱ्याचे कळसच हस्तगत केले. संताजी घोरपडे यांच्या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी दिली की संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाच्या पळाल्यानंतर देखील अठरा वर्ष मराठी फक्त विजयच मिळवत गेले आणि औरंगजेब फक्त शिकस्त खात गेला. औरंगजेबाच्या त्या पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणापर्यंत चालत राहिला आणि शेवट त्याच्या मरणानेच संपला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर संताजी घोरपडे यांच्याबद्दल धसका मोगलांनी घेतला. त्यामुळे मोगलांचा आत्मविश्वास कायमच धुळीस मिळाला आणि मराठी हरणार नाहीत ही गोष्ट त्यांच्या मनात पक्की झाली. औरंगजेबाच्या या काळात दरबारात असणाऱ्या खाफीर खान यांच्या मुंतखाबाल गुलबाब या ग्रंथात म्हणतो की संताजी विरुद्ध लढाई करायला एकही मुघल सरदार तयार होत नव्हते. एवढी दहशत या संताजीची निर्माण करून ठेवलेली होती. संताजी घोरपडे यांचा दुर्दैवी अंत जर झाला नसता तर कदाचित औरंगजेब संताजीच्या तलवारीनेच मेला असता, पण दुर्दैवाने ते घडलं नाही. म्हणूनच संताजी घोरपडे यांच्या या स्वराज्यनिष्ठेला आम्ही सलाम करतो. संताजी नावाच्या या वादळानं औरंगजेबाला जबरदस्त धक्के दिले. संताजी घोरपडे यांच्या पराक्रमाच्या इतर काही कथा आम्ही येथे सादर कराव्यात असे जर आपणास वाटत असेल तर आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा, त्यावर आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवू. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, ज्यामुळे असेच व्हिडिओ आम्ही जेव्हा जेव्हा बनवू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.